श्रोते हो, तत्व ते परमतत्वाची सफर, आयुष्य व वायूचा संबंध, विज्ञानाची मर्यादा आणि धर्तीवर परिवर्तन या शृंखलेतील भाग दोन आज आपण ऐकणार आहोत. परमशांती बापूजींच्या मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. या वेबसिरीजमधील भाग एक आपण ऐकलेला आहे. आज आपण ज्ञानाचा भाग दोन ऐकत आहोत, ज्याचे शीर्षक आहे मनुष्य मन वाचणे शक्य आहे का? अनंत भैया व बापूजी यांच्यामधील अलौकिक पारलौकिक परिसंवाद. अनंत भैया म्हणतात, परमशांती बापूजी, आपण आम्हाला एक गोष्ट सांगावी की जर मनुष्याने परमतत्वांबद्दल जाणून घेतले तर त्याला त्याचा काय फायदा होईल? यावर बापूजी म्हणतात, जोपर्यंत मनुष्य परमात्म्याला जाणून घेणार नाही तोपर्यंत परमात्म्याच्या परमतत्वांचे ज्ञान त्याच्या बुद्धीत शिरणार नाही. यावर अनंत भैया म्हणतात, जर तो मानतो आहे की हो परमतत्वांची दुनिया आहे किंवा होती. यावर बापूजी म्हणतात, असे तो मानेल, परंतु फक्त मानल्याने काय होणार आहे का? मानल्याने काहीही होणार नाही, फक्त ज्ञान मिळेल. ज्ञानाने तुम्हाला समजेल की आपली गॅलॅक्सी आहे आणि गॅलॅक्सीमध्ये एक ब्लॅक होल आहे आणि ब्लॅक होलमध्येच हे सर्व काही आहे. परंतु तुम्हाला ब्लॅक होलचे ज्ञान मिळाल्यावर गॅलॅक्सीच्या सेंटर पॉईंटमध्ये जायचे आहे, तर तुम्ही जाऊ शकता का? नाही. पहिले ज्ञान प्राप्त होत असते, परंतु योग म्हणजे कनेक्शन. जसे तुम्हाला परमतत्वांच्या दुनियेत जायचे आहे तर परमात्म्याला जाणून घ्यावे लागेल. परमात्म्याला जाणून ओळखून त्याच्याकडून पॉवर घेणार तरच आत्म्यामध्ये पॉवर येईल. आणि मग अंतिम क्षणी आत्म्याने शरीर सोडल्यावर आत्म्याची सद्गती होईल. नंतर तो आत्मा परमात्मा बनून परमपित्याकडे, परमात्म्याकडे निघून जाईल. तो परमतत्वांच्या दुनियेत जाईल. बापूजी पुढे म्हणतात, पहिले ज्ञान प्राप्त केले ही चांगली गोष्ट आहे, परंतु जोपर्यंत परमात्म्याला जाणून घेत नाही तोपर्यंत तत्वाच्या दुनियेत जाण्याचे ज्ञान मिळत नाही. अनंत भैया म्हणतात, सध्या शास्त्रज्ञ तत्वात म्हणजे वेगवेगळ्या ग्रहावर जाऊ इच्छित आहेत, तेथे जाऊन सर्व प्रगती करू इच्छित आहेत. बापूजी म्हणतात, परंतु हे ग्रह काय आहेत? जसे वेगवेगळे ग्रह आहेत, गुरुग्रह वायुतत्वाचा आहे, ग्रह जास्त करून धरती तत्वाचे आहेत. काही ग्रहांमध्ये जल आहे, काहींच्यामध्ये जल बर्फ स्वरूपात आहे. हे सर्व वेगवेगळे आहेत. कोणी वायुतत्वाचा आहे, परंतु जर कुणी सूर्य आहे तर सूर्य अग्नितत्वाचा आहे. सूर्यात काय आहे तर अग्नितत्व. त्यात कोणी जाऊ शकतो का? अनंत भैया म्हणतात, परंतु शास्त्रानुसार सूर्यदेव सूर्यग्रहातच निवास करतात. बापूजी म्हणतात, बघा, सूर्याला नारायण देवता म्हटलेले आहे. सूर्य भगवान जो सूर्य देवताचा स्वामी आहे, त्याचे शरीर तर त्यातच राहणार ना, कारण तो स्वामी आहे. तो त्यातच राहणार, कारण त्याचे शरीर कसे असेल? त्याचे शरीर हे अग्नितत्वाचे बनलेले असेल, अग्नितत्वाचे आहे, तर तो अग्नितत्वातच राहील. जसे आजकाल अग्नितत्व म्हणजे फायरप्रूफ जॅकेट घालून अग्नीत प्रवेश करतात ना. अनंत भैया म्हणतात, हो, अग्नीत जाण्यासाठी फायरप्रूफ जॅकेट आहे, तर पाण्यात जाण्यासाठी वॉटरप्रूफ जॅकेट आहेत. यावर बापूजी म्हणतात, हो, बुलेट प्रूफ आहे, वॉटरप्रूफ आहे, अग्नितत्वाचे प्रूफ आहे, फायरप्रूफ पण आहे. तर हे असे सर्व सायन्सवाले बनवीत आहेत. अग्निदेवतेचे शरीर हे अग्निमय असते, म्हणून अग्नितत्व त्याला जाळू शकत नाही, म्हणून सूर्यदेवता सूर्यामध्येच जाऊ शकतात. अनंत भैया म्हणतात, जसे माशांचे शरीर पाण्यात राहण्यायोग्यच बनलेले असते. बापूजी म्हणतात, सर्वांचे शरीर हे वेगवेगळ्या प्रकारांनी बनलेले असते. कोणी पाण्यात राहत असतो तर कोणी वायूत राहत असतो. अशा प्रकारे परमतत्वाच्या दुनियेत राहणारे, अमर लोकात राहणारे सुद्धा आहेत. अनंत भैया म्हणतात, तर मग काय सूर्याच्या आत देखील जीवन असेल? सूर्यामध्ये देखील हे सर्व काही असेल? याला उत्तर देताना बापूजी म्हणतात, आता तर सूर्यनारायणच देवता मनुष्य बनून गेलेला आहे, तेथे कोणीही नाही. सारे देवता मनुष्य बनलेले आहे. मग तो इंद्र असो किंवा दुसरी कोणतीही देवता असो, सारे मनुष्य बनलेले आहेत. अनंत भैया म्हणतात, तर बापूजी, आपण आम्हाला एक गोष्ट सांगावी की मंगळावर जे आता जात आहेत त्यांना ज्या काही खुणा मिळत आहेत की तेथे चार करोड वर्षे पहिले पाणी होते आणि आता जसे जे काही यान तेथे गेलेले आहे ते नवनवीन संशोधन करीत आहेत, नवनवीन फोटो पृथ्वीवर पाठवत आहेत आणि सगळ्यांना असे वाटते की तेथे खरोखरच काहीतरी आहे. तर बापूजी, तुम्ही सांगा की खरोखरच तेथे काही मिळेल का? म्हणजेच भूतकाळात तेथे दुनियेचे अस्तित्व होते का?
बापूजी म्हणतात, बघा, जे सारे वेगवेगळ्या प्रकारचे सायंटिस्ट आहेत ते वेगवेगळ्या इतिहासात जात आहेत. बापूजी म्हणतात, बघा, जे सारे वेगवेगळ्या प्रकारचे सायंटिस्ट आहेत ते वेगवेगळ्या इतिहासात जात आहेत. आता साऱ्या लोकांना असे वाटते आहे की धर्तीवर मनुष्याला राहण्यासाठी कायमस्वरूपी जागा नाही, कारण की येथे नैसर्गिक आपत्ती वारंवार येत आहेत, कधी विनाश होत असतो. वरती काय म्हणतात की जे दगड फिरत आहेत ते कित्येक दगड पृथ्वीवर येऊन आदळत आहेत आणि विनाश होत असतो. आता सर्वजण हे विचार करू लागले आहेत की भर धर्तीवर जो मनुष्य आहे त्याचे जीवन सुरक्षित नाही, म्हणून कधी पण मंगळावर जात असतात. तर मंगळावर पहिले मनुष्य असतील ना, कारण मंगळ देवताने ते निर्माण केलेले आहेत. बृहस्पतीने बनवले तर बृहस्पतीवर तीन तत्वांच्या वायूवाले शरीर असेल. वायू गुरुदेव जो आहे, बृहस्पती देवता कोण होते? देवतांचे गुरु. ते देवतांचे गुरु होते. गुरुने हा ग्रह बनवला तर शुक्राचार्यांनी शुक्र बनविला. अनंत भैया म्हणतात, बापूजी, जसे आपण पृथ्वी लोकातील निवासी, येथील लोक आपण दुसरे ग्रह बघण्यासाठी जात आहोत, तर काय तेथे राहणारे दुसरे लोक देखील येथे बघण्यासाठी येतात का? बापूजी म्हणतात, हो, नक्कीच. परंतु वरील जे एलियन्स म्हटलेले आहेत, जे दुसऱ्या ग्रहावरून येत असतात किंवा दूरवरून एलियन्स येत असतात, त्यांच्याकडे ज्ञान आहे. येथील सर्व काही ज्ञान त्यांच्याकडे आहे. त्यांची सायन्स टेक्नॉलॉजीसुद्धा अतिशय उन्नत आहे. अनंत भैया म्हणतात, का हे लोक असे सिद्ध करत नाही का की ते तेथून आलेले आहेत किंवा त्यांची टेक्नॉलॉजी वेगळी होती? बापूजी म्हणतात, बघा, त्यांची टेक्नॉलॉजीमध्ये आणि या टेक्नॉलॉजीमध्ये खूप फरक आहे. आज मनुष्याची जी टेक्नॉलॉजी धर्तीवर आहे आणि एलियन्सची जी टेक्नॉलॉजी आहे त्यात जमीन आसमानाचा फरक आहे. त्यांच्याकडे परमतत्वांची टेक्नॉलॉजी आहे. त्यांचे साधन कशाचे आहे तर ते परमतत्वांचे आहेत आणि मनुष्याची साधने ही स्थूल तत्वांची, मिट्टी तत्वांची आहेत. तर त्यात ते मेसेज देखील पाठवत असतात. कित्येक वेळेला हे एलियन्सने सांगितले आहे की धर्तीवर एलियन्सचे कितीतरी मेसेज बनून पडलेले आहेत, परंतु ते वाचू शकत नाही ना. परंतु एलियन्सवाले तर बघत आहेत ना. त्यांच्याकडे त्यांच्याकडे अशा काही टेक्नॉलॉजी आहेत की ते त्यांच्या ग्रहांवर बसून इतर प्रत्येक ग्रहांवर बघू शकतात.
अनंत भैया म्हणतात, तर बापूजी आपण एक गोष्ट सांगावी की जर माइंड रीडिंग करण्याचे मशीन बनले गेले तर आपले विचार कोणत्याही भाषेत परिवर्तन करू शकतील. नंतर आपण त्यांना कनेक्ट करू शकतो ना. विचार तर त्यांच्यात देखील असतील, कारण त्यांच्यातसुद्धा आत्मा आहे. बापूजी म्हणतात, बघा, पहिले एलियन्स व मनुष्यातील फरक समजून घ्या. एलियन्स हे दुसऱ्या ग्रहांवरून कित्येक वेगवेगळ्या प्रकारचे एलियन्स आहेत. एलियन्स एकाच प्रकारचे नाहीत. समजा कोणी ग्रहांवरून दूर दूरवरून आलेले आहेत तर त्यांची साधने हाय टेक्नॉलॉजीची असतात, तरी देखील त्यांची जी भाषा असते ते संभाषण करत नाहीत. त्यांची संकल्पांची भाषा असते. ते जे विचार करतात ते एक दुसऱ्यांचे विचार पकडतात, पण त्यांची बोलण्याची अशी भाषा नाही. अनंत भैया म्हणतात, आता तर शास्त्रज्ञांनी आजपर्यंत असे कोणतेही मशीन बनवलेले नाही की जे मनुष्याचे विचार पकडू शकतील आणि त्यांची इच्छा जाणून घेऊ शकतील, त्यांचा उद्देश जाणू शकतील. जर हे असे झाले तर हे संशोधन भविष्यात झाले तर मानव इतिहासात खूप मोठे संशोधन सिद्ध होईल. बापूजी म्हणतात, बघा, शास्त्रज्ञांकडे जी साधने आहेत, बनवीत आहेत, जे प्रयत्न करत आहेत की मनुष्याचे विचार समजतील. कित्येक वेळेस कुठेतरी मी टी व्हीमध्ये सुद्धा बघितले होते की आता मनुष्य काय विचार करत आहे, परंतु काय विचार करत आहे ते मशीन लावतील आणि ते तुम्हाला टी व्हीमध्ये दिसेल. असे मशीन ते बनवत आहेत. परंतु सायंटिस्ट शास्त्रज्ञ खूप खालच्या लेवलला आहेत, खालच्या श्रेणीतील आहेत. त्यानंतर जे हाय टेक्नॉलॉजी पाहिजे ते नाही. आता हायटेक व्हायला पाहिजे. जसे हायटेक असे आहे की खूप हायटेक व्हायला पाहिजे. हाय टेक्नॉलॉजीमध्ये अशी साधने व्हायला पाहिजेत जसे प्रकाशाच्या गतीने चालणारे साधन निर्माण व्हायला हवे. प्रकाशाच्या वायुतत्वाने चालणारी साधने बनवायला हवीत. जसे हायड्रोजन हायड्रोजनवर चालत आहेत अशी साधने ते लोक आता शोधत आहेत. परंतु ते सायन्सची साधने बनवीत आहेत. त्यात स्थूल मिट्टी, स्थूल तत्व आहे. आता या परमतत्वाला परम शुद्ध करून परमतत्वाची साधने बनतील आणि पुढे खूप चांगले होईल. परंतु त्याआधी तर मी विचार करत आहे की सर्व काही परिवर्तन होऊन जाईल. कारण की येणाऱ्या वर्षात आता आपण धर्तीवर बघत आहोत की खूप नकारात्मकता वाढलेली आहे.
खूप नकारात्मक गोष्टी होत आहेत. चहूबाजूला भांडण तंटे, लढाया, धर्माच्या नावावर भांडण तंटे होत आहेत. धर्म, जातपात, जातीपातीचे भांडण तंटे होत आहेत. कोणी म्हणत आहे की आम्हाला हे द्या, आम्हाला सारं काही द्या. तर धर्तीवर सर्व अति झालेले आहे. आता धर्तीवर जेव्हा अति होईल तर त्याचा विनाश हा निश्चितच आहे. परंतु वरच्याने तो विनाश थांबवलेला आहे. विनाश होणार नाही, परंतु तो परिवर्तन करेल, म्हणूनच सायन्सची उन्नती होईल. त्याआधीच सर्व काही परिवर्तन होऊन जाईल, म्हणून सायन्सवाले प्रयत्न तर खूपच करत आहेत. विचार पॉवरला पकडतील, ते काय विचार करत आहेत ते सुद्धा आम्ही टी व्हीवर दाखवून देण्यासाठी खूप प्रयत्न करत आहोत. श्रोते हो, हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक व शेअर, कमेंट करायला विसरू नये. यातील उर्वरित ज्ञान आपण पुढील भागात भाग तीनमध्ये ऐकणार आहोत. बेहदची परमशांती.
बेहद की परम शांति सोचो, बोलो परम शांति
Join us daily for our morning live meditation, Monday to Saturday, five thirty to six thirty A M.
Join us daily for live meditation, ten p m to eleven p m on YouTube Live. Subscribe now. Website w w w dot paramshanti dot org. Email us anant at paramshanti dot org. Like, share, subscribe. Join today.
बेहद की परम शांति सोचो।